खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची व आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर बातमी घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित आहो. तर ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि त्या संदर्भात आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वपूर्ण सूचना, व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण असणार आहे, माहितीपूर्ण असणार आहे आणि हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच बनवलेला आहे. व्हिडिओ कुणीही अर्धवट पाहायचा नाही. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहत चला, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर दिलेली आहे, त्या संदर्भात माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत लाडकी बहीण योजनेमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये काय नवीन बदल करण्यात आलेला आहे ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्याचसोबत के वाय सी संदर्भात काय अपडेट आलेली आहे त्या संदर्भात सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट येत असतात ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी आणि सर्वात मोठी खुशखबर आताच्या घडीची की ऑगस्टचा हप्ता आता तुमच्या खात्यात कुठल्याही क्षणी जमा होणार आहे. त्यासोबतच एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे की ज्या महिला अपात्र झाल्या आहेत, जिल्हावाईज समोर अपात्र झालेल्या महिलांची यादी सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी महिला आहे त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा वाढीव मिळणार असल्याची सुद्धा एक चर्चा समोर येत आहे. तर त्यानंतर एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर आत्ताच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी आणि सर्वात मोठी बातमी, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होणार आहे. तर यासाठी तुम्ही पात्र आहात का हे सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणकोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता येणार आहे आणि कोणत्या महिलांना ऑगस्ट महिन्यात सुद्धा बाद करण्यात येणार आहे, आतापर्यंत किती महिला कोणत्या जिल्ह्यातून बाद झाल्या आहेत त्या संदर्भात संपूर्ण आणि सविस्तर माहिती समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे तुमच्यासाठी की व्हिडिओ अर्धवट सोडू नका, व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला आहे, व्हिडिओ हा पूर्ण पहा. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण आपल्याकडे अपडेट आलेली आहे, त्याविषयी एक महत्त्वपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यानंतर के वाय सी संदर्भात सुद्धा एक माहिती पाहणार आहोत. त्यानंतर निकषामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत का ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमचा जास्त वेळ न घेता आता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता फक्त त्याच महिलांना मिळणार आहे ज्या महिलांना जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते. बाकी महिलांच्या निकषाची तपासणी सुरू आहे. त्यांच्या निकषाची तपासणी झाल्याच्या नंतरच त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर पाहून घ्या, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अशी माहिती दिलेली आहे, गणेश उत्सवाच्या काळात आर्थिक अडचणीचा सामना करायला लागू नये यासाठी ऑगस्ट महिन्याचे वेतन हे सव्वीस ऑगस्ट रोजी देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. राज्य सरकारनं शासन निर्णय काढून एक सप्टेंबर रोजी होणारे कर्मचाऱ्यांची व अधिकाऱ्याचे वेतन सव्वीस ऑगस्ट रोजी देण्यास सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. तर पाहून घ्या, ही माहिती अशी आहे की जे राज्यातले सरकारी कर्मचारी असतील त्यांना त्यांचं जे वेतन असते एक तारखेच्या समोर दोन तीन तारखेपर्यंत मिळत असते. तर त्यांना गणेशोत्सवाच्या काळात आर्थिक मदत म्हणून त्यांचा जे वेतन आहे ते सव्वीस ऑगस्ट रोजी देण्यात येणार आहे. तर आजची पंचवीस तारीख आहे, तर उद्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना पगार मिळणार आहे. तर याच सोबत लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे आपल्याला एक तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत, तीन तारखेपर्यंत प्रत्येक हप्त्याला जमा होत असतो. तर याच गोष्टीचा विचार करता गणेशोत्सवाच्या काळात आर्थिक मदत म्हणून राज्यातल्या लाडक्या बहिणींना गणेशोत्सवाच्या दरम्यान लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर आताच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर की राज्यातल्या लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता हा एकवीसशे रुपये वाढीव हप्ता मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. आणि ऑगस्टचा हप्ता हा तुमच्या खात्यावर सव्वीस ऑगस्ट पासून जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर आजची पंचवीस तारीख आहे, तर पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या खात्यावर उद्यापासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जुलैचे जमा झाले असतील त्यांनी मला कमेंट करून जुलैचे पैसे जमा झाले असं सांगा. आणि ज्या महिलांना जुलैचे पैसे जमा झाले नसतील, जून जुलैचे पैसे जमा झाले नसतील तर त्या महिलांनी सुद्धा मला कमेंट करून पैसे जमा झाले नाही, गाव आणि जिल्हा आणि नाव मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी काहीतरी करून पाहण्याचा प्रयत्न करणार आहो. तर आताच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, तर राज्यातल्या लाडक्या बहिणींना आता गणेशोत्सवादरम्यान लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे आणि त्यासाठी तो महिला व बालविकास विभागाकडे निधी वर्ग करण्यात आलेला आहे आणि आता तुमच्या खात्यात कुठल्याही क्षणी पैसे जमा होणार असल्याची माहिती येत आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निधी हा समाज कल्याण विभागाकडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि एकदा का निधी समाज कल्याण विभागाकडे वर्ग केला की तिथून दोन ते चार दिवसाच्या आत तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. त्यासोबतच अशी चर्चा होती की निकषात काही बदल झालेत का, तर अजूनपर्यंत निकषात कसलेही बदल झालेले नाही. पण ज्या महिलांना निकषात न बसल्याने अपात्र करण्यात आलेले होतं तर त्यांची अशी माहिती येत आहे, तर त्यांच्याविषयी अशी माहिती येत आहे की एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला होता म्हणून त्यांना या योजनेतून अपात्र करण्यात आलेला आहे. त्यासोबतच काही सरकारी कर्मचारी सुद्धा होत्या ज्यांनी पंधराशे रुपयाच्या मोहापायी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता, तर त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त होतं. त्यासोबतच काही महिला व्यवसाय करत असतील तर काही महिला प्रायव्हेट जॉब करत असतील ज्यांचं उत्पन्न का चांगलं असेल, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, तर अशा महिलांना सुद्धा या योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे. तर जून महिन्यात बऱ्याच महिलांना आतापर्यंत बाद करण्यात आलेलं होतं. त्यानंतर जुलै महिन्यात सुद्धा निकषाची तपासणी करून बाद करण्यात आलेलं आहे महिलांना. आता त्यानंतर पुन्हा निकषाची तपासणी ही सुरूच आहे आणि आता ऑगस्ट महिन्यात सुद्धा यापैकी किती महिला अपात्र होणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. ऑगस्ट महिन्याचा जसा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होईल तसं मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळत असतात. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा, गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.